नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण पाहणार आहोत की आता कमळीला भेटायला आलेली आहे ती म्हणजे सरू आणि त्याच वेळेला तिकडे पाहिलेलं आहे राजनने कमळीची आई सरू नाही तर गौरी आहे. ह्या सत्याचा उलगडा होण्यासाठी आता इकडे ऋषी मदत करणार आहे. ऋषीने मुद्दामच सरूला आता समोर आणलेला आहे, ते म्हणजे राजनचा नक्की ऋषीला काय समजते, ऋषीने असं का केलेलं आहे आणि ऋषीने सरोजचं सत्य कसं शोधून काढलं आहे, सगळं आणि सगळं ह्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. आपण बघतो की इकडे बंड्या भेटायला आलेला असतो. ज्या वेळेला बंड्या भेटायला आलेला असतो त्याच वेळेला निंगी आणि कमळी दोघीही जणी बंड्याला भेटतात आणि त्यांना खूप आनंद होतो. पण कमळीला आता फक्त आई कशी आहे आणि आबा कसे आहेत हा प्रश्न असतो. ह्यावरती बंड्या सांगायला लागतो की आई आणि आबा दोन्हीही जण ठीक आहेत. ह्यावरती ती म्हणते की काम करूयात का आपण, की न आबांशी बोलूयात का आपण, आईच्या मोबाईलवरती कॉल करू आणि आबा आणि आबांसोबत पण बोलू. तेव्हा आबांजवळ काहीच मला बोलणं झालेलं नाही आणि ती फोन करते पण कॉलच उचलत नाही आहेत, बरेच दिवस झाले आता आबांनी मला कॉलच उचललेला नाही. आता मात्र इकडे बंड्या आणि ऋषीला खूप मोठा धक्का बसतो. आता काय करायचं, कमळीला सत्य सांगू शकत नाही. सत्य लपवणं हे दिवसेंदिवस खूपच कठीण झालेलं असतं. तर ते दोघंजणं विचार करायला लागतात. पण त्याच वेळेला बंड्या पण लगेच सांगायला लागतो, हे बघ तू चिंता करू नकोस, मी काय करतो माहिती आहे का, मी आहे ना म्हणजे सरू काकूलाच इथे बोलवून घेतो आणि कशी वाटली माझी आयडिया. त्यावरती कमळी सांगते का हे तर करच रे तू, पण मला आबांशी पण बोलायचं आहे. ह्यावरती तो म्हणतो, अगं आबांचं काय झालं माहिती आहे का, त्यांचा मोबाईल बंद पडलेला आहे आणि तो दुरुस्त करायचा आहे, पण आबा कुठे लक्ष देतात आणि सरू काकीला आता तू फोन करू नको आणि मी तुला सरू काकाला सरप्राईज देईन आणि तिला इकडे घेऊन येईल, काय कसं वाटतं. ह्यावरती कमळी म्हणते की बंड्या तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस का, मला असं का वाटतंय. ह्यावरती आता ऋषी सांगतो, नाही नाही मी बंड्या कशाला काही लपवेल आणि बंड्या काही लपवत नाहीये, तू चिंता करू नकोस, तुझ्या आईची आणि आबांची पण मी भेट घडवून देईल, तू एक काम कर. ह्यावरती आता इकडे सांगायला लागते कमळी की मला आबांना पण भेटायचंच आहे. आता कमळीचा हट्ट काही संपता संपत नाही आणि ऋषीला पण खूप टेन्शन येतं. ऋषी बंड्याला सांगायला लागतो, तू एक काम कर की बंड्या म्हणायला लागतो, काय बोल तरी. तेव्हा ऋषी म्हणतो, हे बघ तू काय कर माहिती आहे का, सरू काकींना इथे घेऊन ये. आणि बंड्या सांगतो चालेल. इकडे निघताना कमळी सांगते, बंड्या मी गावाला येऊन जाऊ का शनिवार आणि रविवारी? मग मात्र बंड्या सांगतो, मी तुला सरप्राईज द्यायला पुढच्या आठवड्यात येतोय. यानंतर ऋषी पण सांगायला लागतो, हे बघ ती जर गावाला जाऊ नये आणि असं तुला वाटत असेल तर गावाला गेल्यावर आबांचं सत्य तिला समजेल, मग ती परत येणं शक्यच नाही. तू एक काम कर ना, तू सरू काकीला इथे घेऊन ये. यावरती बंड्या हो म्हणतो. बंड्या घरी येतो आणि घरी आल्यावरती सरू काकीला सांगायला लागतो की काय झालं, माझी कमळी ठीक आहे ना? तेव्हा बंड्या सांगतो, एक नंबर, अगं तिची हॉस्टेलची व्यवस्था झालेली आहे आणि तिची कॉलेजची व्यवस्था पण झालेली आहे, सगळं काही ठीक आहे. सरू काकी चिंता करायची नाही आणि काहीच गरज नाही, सगळं अगदी सागरे संगीत चाललेलं आहे. तू एक काम कर, फक्त खूप मोठी गडबड झालेली आहे. सरू म्हणते, गडबड? कसली गडबड? ती घाबरते. त्यावरती बंड्या सांगायला लागतो, अगं काकी काही नाही, म्हणजे खरं सांगायचं तर कमळीने आबांना भेटायचा हट्ट धरलेला आहे, तर आबांना भेटण्याचा हट्ट धरल्यामुळे ती गावाला पण यायला निघालेली होती. सरू म्हणते, नाही नाही, ती गावाला यायला नको. यावरती बंड्या म्हणतो, तू काय बोललास तिला? बंड्या म्हणतो की काही नाही, तिला सांगितलं आहे की मी सरू काकीला घेऊन येतो. यावरती ती म्हणते, पण मला कसं शक्य आहे? बंड्या विचारतो की तुला यायलाच लागेल, कारण जर का तू गेली नाहीस ना तर कमळी इकडे येईल. यावरती सरू म्हणते, ठीक आहे मी जाईल. बंड्या तू घेऊन ये आणि मला घेऊन जाशील ना? यावरती बंड्या म्हणतो, नाही, हे बघ जर का मी आलो ना तर ती मला प्रश्न विचारेल आणि सरू काकी म्हणजे आई आली आणि मग तू आबांना का नाही आणलंस, त्यामुळे तू काय कर, बंड्या आणि आबांचं काम आहे आणि म्हणून बंड्या आलेला नाही असं कळतं. तर इकडे असं म्हटल्यावरती ती सांगते ठीक आहे. मग बंड्या सांगतो की तू चिंता करू नको, खरं सांगू का तर आता ऋषी सर आहेत ना, त्यांनीच माझी आणि कमळीची भेट दिली, तर म्हणून तुला ऋषी सरांचा नंबर देतो. ऋषी सरांचा नंबर दिल्यावरती मग लगेचच तू ऋषी सरांना भेट आणि ऋषी सरांना भेटल्यावरती मग लगेचच त्यांच्याशी आपण बोलून घेऊयात. असं म्हटल्यावरती ती सर्व आता मुंबईला यायला निघते सरोजा, आणि ती येते तर खरी, पण तिच्या मनामध्ये शंका कुशंका अनेक गोष्टींच्या लागलेल्या असतात. तिला कळतच नसतं की आता आपण नक्की कुठे भेटायचं आणि कसं भेटायचं. मुंबईला आल्यावरती सगळ्यात पहिलं तिने दर्शन घेतलेलं होतं कामिनीचं. कामिनीला पाहिल्यावरती सरोजला जबरदस्त धक्का बसतो. ती तिथेच पटकन बसून जाते आणि ती सांगायला लागते का ही बाई माझ्यासमोर प्रत्येक वेळेला येते, काय गरज पडली आहे हिला प्रत्येक वेळेला माझ्यासमोर येण्याची? असं म्हणत ती आता देवाकडे धावा करायला लागते. देवा, माझ्या लेकीला ह्या कडू आजीपासून म्हणजेच कडू कडूबाईपासून सावध ठेव. आणि किती कडवट बाई आहे ही, हिच्या मनामध्ये किती द्वेष उभारलेला आहे माझ्याविषयी आणि माझ्या मुलीविषयी. जर हिला समजलं की माझी मुलगी ही कमळी आहे तर मला त्रास द्यायला किंवा तिला मारायला सुद्धा ती कमी करणार नाही. आणि त्याच वेळेला राजन पुढे येतो आणि त्यावेळेला तो सरूला पाहतो. अरे, ही तर सरू म्हणजे ही कमळीची आई, म्हणजे कमळी माझी मुलगी. एक तर करत अनेक गोष्टींचा असा उलगडा व्हायला लागलेला आहे. राजनचं सत्य समजल्यावरती राजन पुढे काय करणार हे सगळं पाहण्याआधी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.